नमस्कार, मी वैष्णवी. जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बघूया जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Tathagata Gautam Buddha यांच्या जयंतीनिमित्त जालना शहरातील समर्थनगर इथे बौद्ध विहार ते मस्तगड परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी LED show आयोजित करत बौद्ध अनुयायांनी या रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
जालना शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप खरात, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सीमा जालना शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप खरात, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात यांच्या संकल्पनेतून जालना शहरातील समर्थनगर ते मस्तगड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक दरम्यान भव्य रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये LED कलाविष्कार सादर करत तथागत गौतम बुद्ध यांची भव्य आकृती साकारण्यात आली होती. परिसरातील नागरिकांनी या रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत समर्थनगर येथील बौद्ध विहार ते मस्तगड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकादरम्यान रॅलीमध्ये पायी हजेरी लावली. यावेळी पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप खरात, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात, प्राचार्य राजकुमार म्हस्के, मधु सरकटे यांच्यासह अनुयायी सहभागी झाले होते.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती सर्वपक्षीय छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीनं अभिवादन करून साजरी करण्यात आली. जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज उद्यान परिसरात ही जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
धर्मवीर संभाजी महाराज जयंतीनिमित्त धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार होण्याच्या दृष्टीने जालन्यात उत्सव समितीच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. या पार्श्वभूमीवर आज सकाळी मोतीबाग परिसरातील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक परिसरात छत्रपती संभाजी महाराज यांना सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जयघोष करीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी समितीचे अध्यक्ष सचिन कांबळे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन राऊत, निमंत्रक करण जाधव, मंगेश मोरे, किरण शिरसाट, सागर पाटील, प्रशांत खरात, सागर पोट पत्रेवार, कपिल खरात, शुभम राजगुरे, ऋतुराज कदम, आकाश जगताप, सुनील काळे, अनिल रत्नपारखे, बाळासाहेब देशमुख, योगेश साळुंके, अजय गरड, रामेश्वर कुहिरे, प्रशांत मस्के, साई पाचफुले आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
जालना शहरातील आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्रात राहून पूजाने इयत्ता 10वीमध्ये तब्बल 80% गुण घेतले आहेत. तिच्या या यशाबद्दल माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी तिचा सत्कार केलाय.
महानगरपालिका संचलित आपुलकी शहर बेघर निवारा केंद्र येथे वास्तव्यास असलेल्या दोन विद्यार्थिनींनी परीक्षेत बाजी मारली आहे. शालिनी चौधरी हिने इयत्ता 12वीमध्ये 70% आणि आताच 10वीमध्ये पूजा लक्ष्मी नंदकिशोर ठेंग या विद्यार्थिनीने 80% गुण मिळवून घवघवीत यश मिळवलंय. डोक्यावर छत नाही, वडिलांची साथ नाही, अशा हालाकीच्या परिस्थितीत स्वतःची प्रगती करता येते हे या निकालातून या दोन मुलींनी दाखवून दिलंय. त्यांच्या या यशाबद्दल माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी त्यांच्या निवासस्थानी या दोन्ही विद्यार्थिनींचा सत्कार केला. यावेळी माजी नगराध्यक्ष संगीताताई गोरंट्याल, युवा नेते अक्षय गोरंट्याल, कैलास ब्रिगेड सेवाभावी संस्थेचे संचालक अरुण सरदार, स्वयंसेविका अलका झालटे तसेच सचिव वैशाली सरदार उपस्थित होते.
गेल्या आठवड्यात 12वी आणि 10वीचे जे रिझल्ट आले त्यात सांगताना आनंद होतो की जालना नगर परिषदद्वारा संचालित जे नाईट शेल्टर आहे, जे आमचे मित्र सरदार आणि मिसेस सरदार हे दोघं चालवतात, त्यांच्याकडे ठेंग आणि चौधरी हे दोन मुली तिथं राहायचं त्या शेल्टरमध्ये, तिथंपासून अभ्यास केलेला. ते ठेंग हा आमची महाराष्ट्र शाळेचे विद्यार्थी आहे, त्याला 10वीत 80% मतदान भेटलं आणि मार्क, आणि शालिनी चौधरी ही 12वीमध्ये त्याला 70% भेटलं. म्हणजे घरची परिस्थिती नाजूक असताना शिक्षणाचं महत्त्व समजून त्यांनी जे अभ्यास केला त्या दोघांना मी धन्यवाद देतो. पण त्यापेक्षा सरदार फॅमिलीला, मिस्टर अँड मिसेसला मनापासून आभार व्यक्त करतो. एक चांगला उपक्रम गरीब गोरगरिबांचा लेकींना आपल्या शेल्टरमध्ये ठेवून अभ्यास करून त्यांना चांगला मार्ग दिला, उज्ज्वल भविष्य केलं, त्याबद्दल या दोघांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि असाच उपक्रम तुम्ही राबवा हेच मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुलीच्या लग्नासाठी घेतलेले पैसे परत न दिल्याने मोठ्या भावाने आपल्या मेहुण्याच्या संगतीने लहान भावाचा आणि पुतण्याची हत्या करून 4 मारेकऱ्यांना बदनापूर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या 3 तासात त्यांना बेड्या ठोकल्या आहेत. त्यातील मुख्य आरोपी विष्णू अंबिलढगे हा जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहे.
बदनापूर शहरातील विष्णू अंबिल ढगे आणि अशोक अंबिल ढगे हे दोन सख्खे भाऊ. मुलीच्या लग्नासाठी मोठा भाऊ असलेल्या अशोकने विष्णूकडून काही पैसे घेतले, मात्र सदरील पैसे अशोक वेळेत देऊ न शकल्याने काल मंगळवारी दोघा भावात वाद झाला. ही बाब विष्णूच्या जालना येथील मेहुणा आणि नातेवाईकांना माहिती पडताच त्यांनी बदनापूर गाठलं. त्या ठिकाणी कसलाही विचार न करता विष्णू अंबिल ढगेसह सुरेश सदानंद निर्मळ, नरेश सदानंद निर्मळ, निखिल निर्मळ आणि आदित्य विजय घुले यांनी बाप लेकरावर चाकूने हल्ला चढवला.
त्यात अशोक अंबिलढगे आणि त्यांचा मुलगा यश अंबिलढगे जागेवरच मरण पावले. पिता पुत्र खाली कोसळताच हल्लेखोर फरार झाले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचलेल्या बदनापूर पोलिसांनी जखमी हल्लेखोर विष्णूला तात्काळ ताब्यात घेत रुग्णालयात दाखल केलं. तर अन्य फरार झालेल्या आरोपीपैकी तिघा हल्लेखोरांना प्रभारी पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, बदनापूरचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, श्रीमती स्नेहा कुरेवाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप चौरे, अजय जयस्वाल, संतोष सावंत यांच्यासह गुन्हे शाखेचे सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, रमेश राठोड, सुधीर वाघमारे, प्रशांत लोखंडे, धीरज भोसले, सागर बाविस्कर, रमेश काळे, सोपान क्षीरसागर, संजय सोनवणे, योगेश सहाने यांनी तिघा हल्लेखोरांना बेड्या ठोकल्या आहेत.
सर, काल बदनापूरला काहीतरी खुनाची घटना घडली, ती काय या प्रकरणी किती लोकांना अटक केलं, काय माहिती सर?
काल बदनापूर येथे अशोक येडोबा आंबिलढगे व त्यांचा मुलगा यश येडोबा आंबिलढगे यांचा दुहेरी खून झाला. तर ह्या प्रकरणात बदनापूर पोलिसांनी विष्णू येडोबा आंबिलढगे या आरोपींना अटक केलं. तसेच इतर 4 आरोपी, ज्यामध्ये सुरेश सदानंद निर्मळ, निखिल सुरेश निर्मळ, आदित्य विजय घुले आणि नरेश सदानंद निर्मळ अशा 4 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, Shri Anand Kulkarni sir SDPO यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जालना व बदनापूर पोलीस यांच्या संयुक्त पथकाने केली आहे.
चंदनझिरा पोलिसांनी जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करून गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटरसायकल आणि चोरलेला मोबाईल चोरट्यांकडून जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक सम्राट सिंग राजपूत यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
10 मे रोजी रात्री महिंद्रा शोरूमच्या पाठीमागील पुलाजवळ चोरीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. मोबाईलवर बोलत असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांचा मोबाईल हिसकावून पळ काढला. पीडितांना धाडस दाखवून स्थानिक नागरिकांच्या मदतीनं हा चोरटा पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. या संदर्भात चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पकडण्यात आलेला आरोपीचं नाव विशाल संतोष टाकळकर, राहणार नूतन वसाहत, जालना असं आहे. त्याच्या चौकशीतून इतर 2 साथीदारांची नावही निष्पन्न झाली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सय्यद अफसर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येतोय. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांना खात्रीलायक गुप्त माहितीच्या आधारे आरोपी यश उर्फ अजय विनोद भालेराव यालाही अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली Hero Honda HF deluxe motorcycle आणि चोरीला गेलेला रेडमी मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. सदरील गुन्ह्यातील तिसरा आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, MB Scott, Syed Afsar आणि त्यांच्या पथकातील अंमलदार विशाल लोखंडे, गजानन जारवाल, संतोष वनवे, शिवाजी जमदडे यांनी केली आहे.
आज जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये राज्य शासनाच्या गुंतवणूक अधिकारी कर्मचारी यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे, कृषी विकास अधिकारी बनसवडे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात पंचायत समितीच्या वरिष्ठ सहाय्यक कृष्णा डहाळे यांना राज्य शासनाचा गुणवंत अधिकारी 2022-23 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तसंच 2023-24 मध्ये सहाय्यक प्रशासन अधिकारी रवींद्र व्यास यांना देखील हा पुरस्कार देण्यात आला आहे. MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन सहाय्यक संचालक पदासाठी पात्र ठरलेल्या वरिष्ठ सहाय्यक राजू डोके यांचा देखील यावेळी गौरव करण्यात आला आहे. कार्यक्रमात महिला व बालकल्याण विभागातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांपैकी रमाकांत वाघमारे यांचाही सन्मान करत पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.